श्री संत देव अवतारी Balumama प्रसन्न. रोज मंदिरात जातो. रोज मंदिरात गेल्यानंतर अनेक प्रकारचे दृश्य अदृश्य फायदे आपणावर होतात. हेच 40 फायदे आज आपण ऐकणार आहोत. दररोज मंदिरात गेल्यामुळे हे आमूलाग्र बदल, सकारात्मक ऊर्जा, अनंत प्रकारची नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन सकारात्मक ऊर्जा यासारख्या अनेक प्रकारच्या लाभदायक गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात. याच गोष्टी आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर श्री संत देव अवतारी Balumama प्रसन्न आवर्जून टाईप करा. आपले मनातील इच्छा पूर्ण झाली म्हणूनच समजा. जर आपण दररोज मंदिरात जातो, आपल्या जीवनात येणाऱ्या अशा घटनांपासून आपण वाचू शकता ज्या अचानक घडतात, जसे की अपघात, हत्या, आत्महत्या यासारख्या नकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्यातून दूर होतात. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तींच्या मनात भरपूर सकारात्मकता आणि आध्यात्मिक बळ असते, ज्यामुळे त्याच्या जवळ नकारात्मक ऊर्जा येत नाही. भूतबाधा, काळी जादू, पिशाच्च, प्रेतबाधा यासारख्या नकारात्मक ऊर्जा जवळ देखील येत नाहीत. मंदिरात जाणाऱ्या व्यक्ती निर्भय जीवन जगतो. जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर कोणत्याही प्रकारचे ग्रह आणि नक्षत्रांचा वाईट प्रभाव आपल्यावर होत नाही. ग्रहबाधांपासून आपण मुक्त राहतो. मंगळदोष, शनी किंवा इतर कोणत्याही ग्रहाची बाधा, साडेसाती किंवा राहूची बाधा यापासून घाबरण्याची गरज पडत नाही. मंदिरात जाऊन आपण मंदिराचे नियम, व्रत, उपवास आणि पूजा यावर विश्वास ठेवला तर विचारात्मक बदल होतात. आहार विहार, कोणत्याही प्रकारचे नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून सकारात्मक ऊर्जा आत येते, आजारपण दूर होते. मंदिरात जाऊन मनामध्ये विश्वास, आत्मविश्वास प्रबळ होतो. दुःख शोक दूर राहतात. संभाव्य धोक्यापासून, आघातापासून आपण दूर राहतो. परिस्थितीला सामोरे जातो. मंदिरात गेल्याने व्यक्तीत योग्य आरोग्य समज उत्पन्न होतो. कोणत्याही प्रकारचे फालतू भांडणात अडथळे येत नाहीत. रस्त्यावर पडलेले दगड किंवा खड्डे पाहून आपण गाडी सावधगिरीने पुढे नेतो. त्याचप्रमाणे व्यक्ती जीवनात समजूतदारपणे वागतो, खड्डा चुकून वागतो, त्या पद्धतीने जीवनात आमूलाग्र बदल करून वागतो. मंदिरात गेल्याने व्यक्ती योग्य अयोग्य याची समज उत्पन्न होते. कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तीपासून करणी बाधा, नजर दोष यापासून दररोज मुक्तता मिळते, सदैव साथ राहते. मंदिरात जाणारा व्यक्ती शत्रूची वाईट नजर असेल, विद्या केली असेल तर तो काही सुद्धा आपलं बिघडवू शकत नाही. अनेक व्यक्ती आपल्या कृती किंवा वर्तनाने कोणाला नाराज करतात, त्यामुळे ते आपले शत्रू बनतात, दृश्य अदृश्य शत्रू बनतात, समोरून पाठीमागून असतात, श्रद्धा अंधश्रद्धा असतात. पण या सर्वापासून मुक्तता दररोज मंदिरात गेल्यामुळे होते. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात कधीच संकट येत नाहीत, आली तरी त्यावर तात्काळ परिणाम दिसून येतो. कर्जात खूप बुडलेले असाल तर त्यामध्ये मार्ग मिळतो. अनेक प्रकारच्या पैशाच्या अडचणी दूर होतात. कर्ज असेल तर परतफेड करण्याचा मार्ग निश्चितच विश्वासाने मिळतो. आपण बेरोजगार असाल किंवा व्यवसायात उत्पन्न किंवा चालत नसेल तर निश्चितच दररोज मंदिरात गेल्याने सकारात्मक बदल होतो आणि थोडा थोडा का होईना यश प्राप्त होते. मंदिरात जाऊन प्रार्थना आणि पूजापाठ करतो त्याच जवळ ही समस्या राहत नाही. जर अशी काही असेल तर ते देखील मनातील ताणतणाव, कर्म यापासून सुद्धा मुक्तता मिळते. अनेक लोकांना अनावश्यक भीती, चिंता सतावत असते, ज्यामुळे ते तणावात राहतात. त्यांना वाटतं आपले सर्व अपयशच येत आहे. तर दररोज मंदिरात गेल्यामुळे या सर्वापासून आपली मुक्तता होते. जणू काही आपल्या मनात, मेंदूमध्ये सकारात्मक ऊर्जाच तात्काळ निर्माण होण्यास सुरुवात होते. दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात, मेंदूमध्ये वाद किंवा राग राहत नाही. घरातील इतर सदस्य जर त्याच्याशी भांडण करत असतील, क्लेश करत असतील तरी देखील तो शांतपणाने ते सर्व काही हाताळून आनंदित राहतो. सकाळी चालत मंदिरात गेल्याने व्यवसायात प्रचंड वाढ होते. आपलं प्राणवायू देखील चांगल्या प्रकारे मिळतो. दररोज सूर्यप्रकाशाच्या स्पर्श झाल्याने आरोग्य सुधारतं. मंदिरातील घंटीचा आवाज सुमारे 7 सेकंदापर्यंत घुमतो. तो मन आणि मेंदूचा विवाद दूर करतो, शांती प्रसाद करतो. लहान घंटी यामुळे पित्त दोष संतुलित होतो व ध्वनीमुळे बॅक्टेरिया नष्ट होतात, हे सुद्धा सायन्स आहे. मंदिरात अनेक प्रकारचे सुगंधी फुले अर्पित केली जातात, ज्यामुळे सुगंधाचे फुलांमुळे, वासामुळे मन प्रसन्न होते, निराशेपासून मुक्तता होते. मंदिरातील कापूर आणि अगरबत्तीच्या सुगंधाने एकीकडे मन आणि मेंदूचा विचार दूर होतात, तर दुसरीकडे आपली रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते. आपल्याला जैविक संसर्गापासून देखील आपण वाचतो. बॅक्टेरिया नष्ट होतोच, त्या प्रकारचे अनेक प्रकारच्या विषाणू जीवाणूपासून आपली मुक्तता होते. जेव्हा आपण मंदिरात आरती किंवा कीर्तनाच्या वेळी टाळ्या वाजवतो त्यावेळी ॲक्युप्रेशर प्रमाणेच कार्य करते आणि रक्तसंचार व्यवस्थित चालतो. शरीरातील स्नायू देखील बळकट होतात. आरती किंवा चालिसा जपन केल्यामुळे आपली वाणी दोष दूर होतात. ओमचा उच्चार केल्याने आपले चित्त एकाग्र होते. आरतीनंतर शंख वाजवला जातो आणि भक्तांसाठी अत्यंत सुखद आणि आरोग्यवर्धन असतो. शंख वाजवण्यामुळे फुफ्फुसे बळकट होतात. आरतीनंतर देखील देवदेवतांच्या जयघोष केल्यामुळे आत्मविश्वासासोबतच देशभक्ती, देवभक्ती जागरूक होते. त्याचसोबत प्रत्येक मंदिरात गोरक्षण आणि गोहत्या बंदीचा संकल्प घेतला जातो. आरती घेतल्याने आपल्या हातातील तळव्यांमधील पेशींना दिव्य उष्णता मिळते आणि आपले आत दडलेले सर्व विषाणू आणि जीवाणू नष्ट होतात. डोळ्यांवर हात ठेवल्यामुळे ती उष्णता डोळ्यांच्या मागील सूक्ष्म आणि रक्तवाहिन्यांना उघडते आणि त्यातूनच रक्तप्रवाह होऊ लागतो आणि आपली दृष्टी सूक्ष्म आणि तीव्र होते. आरतीनंतर नमस्कार व दंडवत प्रमाण केल्याने आपल्या मनात विनम्रता आणि श्रद्धेची भावना जागरूक होते. देवी देवतांच्या दर्शनानंतर, पूजा आणि आरतीनंतर आपण तुळशीसही चरण स्पर्श, चरण अमृत प्रसाद मिळतो. चरणामृत प्रसाद म्हणजेच नमस्कार करतो. आरोग्य, सुख, समृद्धी यासाठी फायदेशीर आहे. आरोग्यानुसार चरणामृत म्हणजे आपल्या दोन्ही दोषांना संतुलित करते. यासोबतच तुळस आपल्या चावून खाल्ल्याने, गिळून टाकल्याने आपले सर्व दोष, रोग नष्ट होतात. मंदिरात गेल्याने, प्रदक्षिणा घातल्याने आपल्यामधील एकाग्रता इतकी बळकट होते की यामुळे आपल्यामधील अनेक नकारात्मक ऊर्जा निघून जातात. कोण वाईट शक्ती, करणे बाधा, काळी जादू, याचबरोबर अनेक प्रकारच्या वाईट शक्ती ज्या काही प्रवेश केल्या असतील तर त्या प्रदक्षिणा घाटण्यामुळे कमी होतात. मी खात्रीशीर सांगतो की 100% बंद होत नाहीत, पण दररोज मंदिरात जाऊन कमीत कमी 5 प्रदक्षिणा घातल्यामुळे आपल्याला दररोज यापासून सौर मंदिराला प्रदक्षिणा घातल्यामुळे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीची जुळून आपल्या शरीरातील तणाव दूर होतो. त्याचप्रमाणे मंदिराच्या गुंठातून आणि कलशातून प्रवाहित होणारी ऊर्जा आपल्या शरीरावर परिणाम करून सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. मंदिराची भूमी ही सकारात्मकता ऊर्जेचे क्षेत्र मानले जाते. ऊर्जा आणि भक्तीमध्ये पायाद्वारेच प्रवेश करू शकतो, म्हणून आपण मंदिरात अनवाणी पायाने जातो. मनोकामनाचे पुनरावृत्ती मंदिरात जाऊनच होते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी दररोज मंदिरात जाणे आवश्यकच आहे. मंदिरातील सकारात्मक ऊर्जा सहारा देतो. यामुळे निसर्ग सक्रिय होऊन आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. प्रत्येक मंदिरात पिंपळ, वड, नीम, केळ, तुळस अनेक प्रकारचे वृक्षामध्ये पाणी अर्पण करतो, त्यावर नमस्कार करतो. वृक्षामध्ये भरपूर ऑक्सिजन सोबतच दिव्यता, तेजता असते, मन प्रसन्न करणारे असते, मेंदूला निरोगी ठेवण्याची शक्ती असते, मनाला शांतता ठेवण्याची शक्ती असते. मंदिरात दिलेल्या दानाने अनेक लाभ देतात. दान केल्यामुळे आपल्याला कंजूसपणा राहत नाही आणि आपण गोष्टी प्रतिदिन साहसपणाने बाळगत राहतो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात साहसपणा वाढतो, धाडसीपणा वाढतो, कर्तव्यता वाढते. मंदिरात गेल्यामुळे आपल्या सामाजिक प्रतिष्ठा वाढ होते आणि ओळखही निर्माण होते. मंदिरात गेल्याने आपल्याला पंचांग आणि तीज सणाविषयी सुद्धा माहिती देखील होते. मंदिरात गेल्यामुळे धार्मिक ज्ञान देखील तात्काळ वाढ होते. गीता, वेद, उपनिषद इत्यादी बद्दलची अनेक प्रकारची धार्मिक माहिती मिळते. प्रार्थनेमध्ये शक्ती असते. प्रार्थना करणारे व्यक्ती मंदिराचा ईश्वर माध्यमांशी जोडून आपल्या सर्व गोष्टी ईश्वर देवशक्तीपर्यंत पोचवू शकतो. देवता ऐकणारी आणि पाहणारे असतात. दररोज केली जाणारी प्रार्थना देवावर प्रभाव टाकू शकते. मानसिक किंवा वाचिक प्रार्थनेचा आवाज आकाशात जातो. प्रार्थनेसोबतच जर तुमचं मन खरं आणि निष्पाप असेल तर लवकरच ऐकलं जातं. प्रार्थनेला दुसरा पैलू म्हणजे प्रार्थना केल्यामुळे मनात विश्वास निर्माण होतो, सकारात्मक भावना येते. जीवनात विकासासाठी, यशासाठी अत्यंत आवश्यकता आहे. पूजा ही एक रासायनिक प्रक्रिया आहे, ज्यामुळे मंदिराच्या आतल्या आवारातील pH value द्रव मोजण्याची एककता कमी होते. त्यामुळे व्यक्तीच्या pH व्हॅल्यूवर परिणाम होतो. ही एक आयनिक प्रक्रिया आहे जी शरीरातील रासायनिक बदल किंवा प्रक्रिया रोग बरे करण्यास सहाय्य करते. औषधाबरोबर देखील हा परिणाम घडवून आणू शकतो. आपल्याला मंदिराबद्दल धार्मिक माहिती आहे, याबरोबर सायन्स सुद्धा आहे. यासाठी कोणताही नास्तिक व्यक्ती सुद्धा हे नाकारू शकत नाही. मंदिरात शिखर असतात. शिखराच्या आतील पृष्ठभागावर आपटून ऊर्जा तिरंग आणि ध्वनी तरंग व्यक्तीवर पडतात. या परावर्तित किरण तरंगा मानव शरीरातील कंपन फिक्सेसी टिकून ठेवण्यास सहाय्य करतात. व्यक्तीचे शरीर अशा प्रकारे हळूहळू मंदिराच्या आतल्या आवारातील सुसंगत होत जाते. अशा प्रकारे मनुष्य अपरिमित सुखाचा अनुभव घेतो. जुनी मंदिरे सर्व पृथ्वीवरील सकारात्मक ऊर्जेची केंद्रे मानले जातात. हेमाडपंथीय मंदिर, दगडाची मंदिर खास करून ही आपणास सकारात्मक ऊर्जा देतात. अनेक प्रकारची दगडाची हेमाडपंथीय मंदिर, या मंदिरामध्ये अशा प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी असते. कोठेही कोणत्याही क्षणी जावा, त्या क्षणापासून आपले दुःख, दारिद्र्य, संकटे तात्काळ नष्ट होतात, हे मी खात्रीशीर सांगतो. दररोज मंदिरात गेल्यामुळे आपल्या जीवनामध्ये दररोजच्या संकट, नियमितपणाची संकट, ताणतणाव, घरात वादविवाद यापासून मुक्तता मिळते.
खात्रीशीर 100% मुक्तता मिळतेच, पण सकारात्मकता मनामध्ये कोणताही वाईट विचार न आणता, घरामध्ये भांडण तंटे न करता, घरात स्वच्छ आंघोळ करून आपला नित्यक्रम आटपून सकाळी दररोज मंदिरात जाणे आवश्यक आहे. जाताना नकारात्मक ऊर्जा घरातून मनातून बाहेर काढून टाकावी. वादविवाद न करता, वाईट कोणतेही अपशब्द न वापरता अगदी स्वच्छ मनाने स्वच्छ कपडे घालून दररोज मंदिरात जावे. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतातच. मला खात्री आहे प्रत्येकजण देवभक्ती करतो, श्रद्धा करतो. दररोज मंदिरात एक मिनिट का होईना आपण मंदिरात जाऊन या. मंदिरात जाणे शक्य नसेल तर त्याला लांबून कळसाला दररोज एक सेकंद थांबून प्रणाम करा. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या म्हणूनच समजा. आणि आपण जर बाळूमामांचे भक्त असाल, श्री संत देव अवतारी बाळूमामा प्रसन्न टाईप करा.